राम राम भावानो बहिणीनो मी तुमचा मित्र बंधू सखा नाना gavthi nana gavthi Shankar nana युट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावानो बहिणीनो तुम्ही म्हणता का बुवा आज नाना लय हसू राहिला काय काय जांगड गुत्ता काय आहे बुवा नेमकं? तर विषय असा आहे का आज आपल्या घरी कोण आलंय? कोण आहे? वळ- ओळखा बरं. ओळखा बरं कोण आहे?
सगळे तर नाही ओळखणार पण अं, एक दहा वीस टक्के लोक तर ओळखत असतील आपल्याला नाना भाऊ आता.
अहो शंभर टक्के ओळखते शंभर टक्के.
अहो सोनूज बाबा तुम्हाला काय माहिती पण मला सगळेच ओळखते. मला ओळखता ना तुम्ही?
ही कसं ही फेमस झाली आणि मी बिन फेमस झालो. हिला सगळेच ओळखायला लागले लगे. नवऱ्याच्या पुढं पुढं चालली काय तू?
अहो, तसं नाही सोनूज बाप्पा.
मग?
त्यांना मग वाकडं तोंड आवडतं तुमचं आवडतं का? म्हणून मी फेमस आहे.
नाही बरोबर आहे. जे आहे ते आहे. हिच्यामुळे मी फेमस झालो बाबा.
कशी असू?
जे झालं मी मग मग काम करतो तुम्ही चालू द्या. आपल्याला कोण ओळखत? जाऊ द्या.
कशी असू यांची बायको आहे.
दादाची बहीण आहे आता मी रक्षाबंधनला आले नव्हते ना म्हणून आज आले
हा माझी बहीण आहे. हा. असं आहे ते
पहा ना किती प्रेम आहे बहीण भावाचं. रक्षाबंधन होऊन दहा वर्ष झाले. आता चालली ही.
अहो. रक्षाबंधनाचा सोडा
सासरवाशी नाही मी सासरवाशी नाही तुम्हाला येऊ देत नाही.
या पाय तू मग नाव नको खराब करू बरं का चार चौघामध्ये. लोक म्हणते अं, बायकोचा लय छळ करतो असं सांगू राहिली. सासरवाशी नाही का तू?
मग आता इतक्या लांब मला कोण आणि
पाहिलं तर मगच काही चालत नाही घरामध्ये. मी आता बोलतच नाही मी मग मग काम करतो.
अहो.
आता आमची इथं भांडण नका करू बरं तुम्ही माझ्या भावाची तर नाही तर चालले जा मला सोडलं आता नाही का तुम्ही मी राहते आठ दहा दिवस इथं.
मग खाय प्यायचे वांदे होईल ना.
गजमोठी ढेरी मध्ये तरी जाईल जरशी.
आलं पोटावर.
येऊन जाऊन मायावरच येत. घरात काही बी झालं ना तर सगळे कोण असं गोल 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 फिरत मायावरच येत ते.
बरं दादाला भेटून अं?
ताई ताई ऐका ना तर तुम्ही रक्षाबंधनाला उशिरा नाही आल्या दिवाळीच्या आधी लवकर आल्या भाऊबीजेच्या आधी
पा पा
नाही आता तुम्ही दोघ जण भाऊ बहीण मिळून मला बोलू देणार आहे का?
हा असा विषय आहे त्यो. नाही नाही तुम्ही बोला ना तुम्हाला तोंड आहे ना देवान देईल ना.
तिथं घरी बी मग काही चालते नाही इथं बी तुम्ही मला मावाचा अपमान करू राहिली दोघं मिळून.
अहो, अपमान नाही करू राहिले तुम्हाला दे देवाचं तोंड तर बोला ना का आम्ही तुमचं तोंड बांधून घेतलं.
मग तुम्ही खोटं कोण बोल राहिली तू तू रक्षाबंधन साठीच येल होती आता.
कोण म्हणतं आम्ही खोटं बोलू राहिलो? नाही दिवाळी लोक राहणार मी आता दिवाळीसाठी आले आले
आणि तो भाऊ लगेच तू बाजू घेऊन नाही का लगे दिवाळीच्या अगोदर आली म्हणून असं सिद्ध करायला
हा
बरं झालं बरं झालं ते लोक म्हणतील काही आले आले का भांडण करू राहिले इथं.
लावलं
भांडण नका करू रे मारा मारा करा अं, आपलं काहीच नका करू.
मारा मारा
मार बी मीच खाणार आहे. जाऊ दे आता त्याच्याकडे
मग इथं बॅकिंग आहे ना. बॅकिंग आहे इथं. बॅकिंग असल्यावर काय टेन्शन आहे का तुम्हाला? हा? तर अं, हे सोनूचे पप्पा ही सोनूची मम्मी ही माझी बहीण ही मपले दाजी अं, मेथीची भाजी अं, आपलं असंच काहीतरी.
तुम्हाला काय बोलायचं बोला मी आता आता सासरवाडीत येईल हे.
ते ऐकूनच घेणार इथं आता.
काय राहत? इथं तुम्ही काही माही इज्जत करा ना. आणि असं म्हण
कसं कसं काय माणसाला गावात किंमत नसली तरी चालन म्हणजे यांचा नाही हिशेब बरं का जनरली माणसाला गावात किंमत नसली तरी चालन पण सासूरवाडीतल्या मोठ्या पण राहतो
काय?
त्यांचं लय मोठेपणा करते माझे भाऊ त्यांचे लय पुढं पुढं करते
जिथं माणसाची इज्जत नाही तिथं जाऊ नये असं म्हणते.
मग तुम्ही काय आले?
पण सासरवाडीत येणंच पडतं. मला येणंच पडलं बायको संग. मी गण ठरितो की मी आता जाणारच नाही मला लय राग येतो.
तू
पण काय करता बायको पुढं मौखिक चालतच नाही ना.
रडू नका हा.
जाऊ द्या नका रडू आता बस झालं
रडू नका काय नका लय टेन्शन नका
माझ्या भावाला भेटून कसं वाटलं तर दोन शब्द बोला नंतर पुसाचे डोळे भलतेच आसू गळू राहिले तुमचे
तर धन्यवाद मित्रांनो आम्हाला सहन केल्याबद्दल.
आणि आम्हाला खरं दादाचीच येऊन खूप अं, चांगलं वाटलं.
हा तर आज आम्ही त्यांचं टाकळीभान गाव आहे नेवासा तालुका जिल्हा नगर.
म्हणजे
नेवासा नाही श्रीरामपूर तालुका
श्रीरामपूर तालुका हा पण नेवासा तुम्हाला बहुतेक जवळ आहे ना?
नाही नेवासा सोळा किलोमीटर आहे श्रीरामपूर चौदा किलोमीटर आहे तुम्ही नेवाशातून आले
हा तर एकोणीस वीसचाच फरक आहे. हा
हा हा
त्याच्यामुळे तुमचा
आम्हाला तसं वाटलं.
तिथून आलो हा
हुकचूक होऊ राहिली
तर आमची म्हणजे चार पाच वर्षाची मैत्री आहे.
हा चार पाच वर्षाची
हा तर आम्ही ऑनलाईन भेटत होतो.
हा
काय म्हणते फोनवर गप्पा वगैरे व्हायच्या व्हिडिओ कॉल व्हायचे. पण प्रत्यक्ष भेटीचा योग आज
आज आला
आज आला
आला. आणि त्यांनी इथं आमचं एकदम वाम वेलकम केलं. खूप छान वाटलं आम्हाला.
म्हणजे असं वाटतच नाही आम्ही गावाला आलो म्हणून असं वाटतं आमच्याच घरी आहे.
एकदम फ्रेश वाटलं आता आम्ही. हा आम्ही गाडीवर आलो टू व्हीलरवर एकशे साठ
फटफटी फटफटी.
चा प्रवास करून
किलोमीटरचा प्रवास. पण तुम्हाला असं जाणवलं का की आम्ही मोटरसायकल चालवत उन्हात तानात आलो नाही? कारण त्यांनी सगळा थकवा काढून टाकला आम्हाला. काय होतं ज्यावेळेस
हम्म. अजून आम्हाला बसायचंय अं, म्हणजे गप्पा मारायला
हम्म, गप्पा मारायला सुट गप्पा
नाही.
दाजी आपण बसू ना थोड्या वेळानं गप्पा मारायला हा अंधार पडल्यानंतर
हा नाही ते आप संध्याकाळचं थोडं अंधार पडल्याच्या नंतर हा गप्पा मारायला बरं का?
कुठं अहो बाहेर नका बसू लय मच्छर राहते. तुम्ही इथंच बसा बाहेर घेत नका जाऊ बसायला
बाहेर नाही जाणार आम्ही इथंच बसू आम्ही
तर असं आहे. काय झालं आमची फील्ड सेम आली. आम्ही तो ते पण कॉमेडी कंटेंट क्रिएटर आहे. पण मध्ये मध्ये ते थोडे करंट टॉपिकला हात घालते. हवामानाचा अंदाज त्याच्यानंतर मराठा आरक्षण म्हणजे त्यांना थोडे वैचारिक लेवल माझ्यापेक्षा थोडी जास्त आहे.
नाही नाही सारखेच
मी त्याला हात घालत नाही त्या विषयाला. कारण मग जे रिॲक्शन आहे ती पब्लिकची ती पण हँडल करता आली पाहिजे. ते सक्षम आहे तर ते करतात. आम्ही आमचं जे नवरा बायकोची कॉमेडी ती चालू देतो.
हम्म.
हा आहे का नाही?
हम्म.
तर असं आहे. आणि नाना स्पॉट सरकार
gavthi nana
गावठी नाना ठीक आहे. तर ते युट्यूब जे आहे तर हे त्यांचं म्हणजे कार्यक्षेत्र आहे. युट्यूबवर जे व्हिडिओ व्हायरल करणं त्याच्यातून काही दोन पैसे कमवणं ही लय अवघड गोष्ट आहे. मला जमली नाही. पण त्यांचं चालू आहे व्यवस्थित. आपलं इंस्टाग्रामवर मग हे छोटा मोठा रील बनवतोय आपण. आता त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी आलेलो आहे मी.
नाही नाही
आता त्यांच्याकडूनच चालू करून घेऊ आपण पैसे युट्यूबला.
हा आज आहे. आता आम्ही काम धंदे सोडून दिले.
तसं नाही आहे काही.
थोडंफार मार्गदर्शन आम्हाला बी करा.
माझे जरी युट्यूबला व्हिडिओ चालत असले तर हे रील स्टार आहेत आणि अख्ख्या महाराष्ट्रात ह्या जोडीनं धुमाकूळ घातलेला आहे
पण तुम्हाला माहिती ना पोटाला पोटासाठी काही करणं पडून नाही इंस्टाग्राम कुठं पैसे देतं का?
पण एवढं मोठं पोट आहे तुमचं मग नवा चालू आहे ना महिना म्हणजे
मग जरा मोठं आहे ना. आता हा
हा
कॅलेंडर हा.
सप्टेंबरच चालू आहे ना आता नऊ वर्ष ना सप्टेंबर आता दहावा चालू आहे.
हा, आता इथून पुढे सगळं बरं होणार आहे.
हा
सप्टेंबर ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर सगळं बरं होणार आहे.
हा असं काहीतरी त्याच्यासाठी काहीतरी चांगलं व्हाव म्हणून आलेलो आहे आपण एवढ्या लांब.
काहीतरी चांगलं होणार आहे सगळं आता.
पण ते काय असो इथं आल्यानंतर एकदम भारी वाटलं एकदम फ्रेश झालो माइंड पण थोडासा अं, एकदम भारी वाटलं आम्हाला इथे येऊन.
हम्म. ओके. तर भावांनो बहिणींनो ही बहीण भाऊ अं, माझी बहीण आणि माझी दाजी आले अं, ते घरी आले. नानी इकडे एकटीच बसलेली आहे. ती संग कोणी बोललंच नाही आज.
हा आपले न- नाना भाऊ नाना भाऊविषयीच बोललो बाकीचे फॅमिली मेंबर नका तुला हा- काय फडफड फडफड केलं का?
मी जाते ना हो, मी जाते ना
काय म्हणते त्याला?
अहो तुमची बहीण मला पाणी बी पे म्हणली नाही
मग तो आहे मनानच पिली तू आहे ना? त्यांनी फक्त नाही नाही हातात आणून दिलं
भावाने दिलं.
इकडे ये ना.
आणि तू तो मनानं पिली आहे की नाही? नंतर चहा आणून दिला तो हातात आणि
ना.
अहो
म्हणलीच नाही पिया म्हणून. आणि तू तो मनानं पिली. आता संध्याकाळी नाही का अं, चांगलं जेवण गिवण करतीन ते बरोबर आहे की नाही? ताट गीट वाढून देतीन तुला आणि म्हणणार नाही जेव म्हणून. तू तो मनानच खाशील आहे ना? अरे बाबा प्रत्येक
एक शब्द बोलला बहिणीबद्दल तर इतकं लागलं तुम्हाला आणि माझ्या भावाला
हा आणि पा- पाच
प्रत्येक ठिकाणी
माझ्या असंच राहते तुम्ही
पाच मिनिटाला माझ्या बहिणीचा अपमान करता तुम्ही.
नाही नाही.
आणि भांडत राहते असे
भा- भावाविषयी एक शब्द वाईट बोलली? हा?
अहो सोनूश बाप्पा जाऊ दे आता
द्या.
नाही नाही ह्या गोष्टी कुठून चालू होत्या या?
द्या विषय मिटून घ्या.
भेदभावाच्या गोष्टी कुठून चालू होत्या?
अहो लोकांपर्यंत जात्या घरातल्या गोष्टी कुठं तुम्ही आता युट्यूब मध्ये सांगणार आहे का?
मला खरं बोलायला लावू नको.
हम्म. मिठामिठी करून घ्या. तर भावानो बहिणीनो आजचा आमचा हा घरगुती ब्लॉगिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
असं आहे.
नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा लाईक कमेंट करा शेअर करा. जय जवान जय किसान.
धन्यवाद.